नमस्कार मित्रांनो, शर्यतप्रेमींसाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर येत्या नवीन वर्षात 1 तारखेपासून जी जी मैदान आहेत त्याची थोडक्यात अपडेट बघा. तर 1 तारखेला निपाणी येथे डांबरी पट्ट्यावर जनरलचं भव्य आणि दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे. त्यासाठी प्रथम युनिकॉर्न, द्वितीय स्प्लेंडर प्लस आणि तृतीय HF deluxe. त्यानंतर 2 तारखेला शिपूर डोंगरवाडी येथे 1 लाखाचं भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित केलं आहे. त्यासाठी द्वितीय क्रमांक आहे 75 आणि तृतीय 51,000. त्यानंतर त्याच दिवशी 2 तारखेला जांभळी येथे मिनिट मैदानाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी जनरलमध्ये 31,000चं बक्षिसाचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर भव्य आणि दिव्य असं नावाजलेलं माळ आडीमाळ येथे गोकुळ केसरी या मैदानाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी प्रथम 71,000, द्वितीय 51.